एक पात्री प्रयोगाचं नाव आहे माझं काय चुकलं. माझं काय चुकलं. ला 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 ला. आज मी खूप खुश आहे. माझा दहावीचा रिझल्ट लागला. मला 90% पडले. माझ्यापेक्षा तर माझे बाबा खूप खुश आहे. अख्ख्या गावभर पेढे वाटत सुटले. माझे बाबा शेतकरी, परिस्थितीमुळे शिकले नाही, पण आम्ही भावंडांनी शिकावं अशी त्यांची खूप इच्छा आहे. मला म्हणतात, शारदे खूप शिक हो, काहीतरी डॉक्टरीन मास्तरीन हो बाई, आपल्या आईबापाचं अख्ख्या गावाचं नाव मोठं कर. मला पण शिकायला खूप आवडतं, पण आईला मी शिकलेले आवडत नाही. म्हणते, काय करशील शिकून, लगीन झाल्यावर दुसऱ्यांचे धुणे भांडेच करायचे आहे ना, नुसता शिक्षणाचा टेंभा मारवते. सतत कामं सांगून सांगून ती मला वैताग आणते आणि बाबा नेहमी प्रोत्साहन देत असतात. आमच्याकडे ना सरपंच काका रोज यायचे. बाबांचे ते चांगले मित्र. बाबांसाठी ते नेहमी प्रसाद आणायचे, फक्त बाबांसाठी. आमच्यासाठी चॉकलेट, गोळ्या. ते आले की माझ्या डोक्यावर हात ठेवायचे, म्हणायचे, <laughs> पोरी खूप शिक हो, आपल्या बाबाचं स्वप्न पुरं कर. त्यांच्या डोक्यावर हात ठेवला की मी भारावून जायचे. 11वीला आले. बाबा दिवसेंदिवस आजारी पडायला लागले. कळत नव्हतं त्यांना काय होतं. त्यांचा खोकला, अशक्तपणा वाढत चालला. सरपंच काकांनी खूप दवाखाने केले, औषधं केली, पण कशाचाच गुण आला नाही. आणि काळाने घात केला. माझे बाबा मला सोडून गेले. माझे बाबा, माझा शिक्षणाचा आधार निघून गेला. पण मी खूप शिकावं अशी त्यांची इच्छा होती. आणि मी शिकणार, खूप शिकणार. सरपंच काका नेहमीच आमच्या घरी येत राहिले, चॉकलेट आणत राहिले. पण आता त्यांचा डोक्यावरचा हात माझ्या खांद्यावर, पाठीवर लोळायला लागला. मला ते आवडायचं नाही, म्हणून मी एक दिवस आईला सांगितलं. ते म्हणते कशी, अगं वेळ लागलाय का तुला? अगं बापासारखा आहे तो तुझ्या, त्याच्या लहानपणापासून अंगा खांद्यावर पेली आहे तू त्याच्या. अगं तो देव माणूस आहे, देव माणूस. मी चार घरची धुणे भांडी करून नाही जमत या घरचं.
तो मदत करतो म्हणून तुमच्या दोघांचे शिक्षण तरी होत आहे. नाही नाही ते आरोप करते त्या देवमाणसावर. चल जा, घरची कामं कर. असेल कदाचित मीच चुकीची असणार. एकदा एनजीओने स्कॉलरशिपची परीक्षा आयोजित केली. ती जर मी पास झाले ना तर मला पुढील शिक्षणासाठी मदत मिळणार होती. मला ती परीक्षा द्यायची होती. बाबांचं स्वप्न पुरं करायचं होतं, म्हणून मी लगेच फॉर्म भरला. परीक्षा तालुक्याला होती, येत्या रविवारी. पण रविवारी आमच्या गावामध्ये ST फार कमी यायची, म्हणून मला 9ची ST पकडणं फार गरजेचं होतं. त्या रविवारी मी पहाटे उठले, तयारी केली आणि जायला लागली. तेवढ्याच आईने हात पकडला. कुठं चाललाय मॅडम एवढा नट्टापट्टा करून? घरची कामं कोण करणार? जावा. आई, आई, तू नेहमी बाबांबद्दल असं का गं बोलते? तिला मी सांगितलं होतं मला तालुक्याला परीक्षेला जायचं आहे, मला 9ची ST पकडायची, आई मला जाऊ दे. आईचा हात झिटकारून मी ST स्टँडकडे गेले. अहो थांबा थांबा, माझी ST सुटली. काय करावं सुचत नव्हतं. मला परीक्षेला जायचं होतं, कसं करायचं? तेवढ्यात एक जीप समोर येऊन थांबली. त्यात सरपंच काका होते. म्हणाले, ऐ पोरी, कुठं निघालीस? काका, काका, मला परीक्षेला तालुक्याला जायचं आहे आणि आत्ताच माझी ST सुटली हो. कसं मला सुचत नाही, मी काय करू? <laughs> तिच्या एवढंच ना, अगं तालुक्याच्या अलीकडे माझं काम आहे, मी तिकडेच निघालो होतो. चल बस, मी माझं काम आटोपलं की लगेच तुला तुझ्या परीक्षेच्या तालुक्याला पोहोचवतो. मी म्हटलं कशाला काका उगाच, तुम्हाला त्रास होईल ना? काय त्रास होत नाही, तुला परीक्षा द्यायची आहे ना व? बाबांचं स्वप्न पुरं करायचं आहे ना व? हो, बाबांचं स्वप्न. मी कसलाही विचार न करता त्यांच्या गाडीत बसले. गाडी भरधाव वेगाने माझगावला गेली. ती थेट थांबली एका बंगल्यासमोर, एका फार्म हाऊसवर. काकांनी आग्रहाने आतमध्ये नेलं. तिथे तिथे दुसरे काका बसलेले होते. त्यांनी माझी विचारपूस केली. नोकराने सरबत आणलं. माझाही घसा खूप कोरडा पडला होता. गटा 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 ते सरबत मी प्याले आणि काही क्षणातच मला मला समोरचं अंधुक दिसायला लागलं. डोकं डोकं जड व्हायला लागलं. तेवढ्यात तेवढ्यात काकांनी खांद्यावर हात ठेवला, म्हणाले, चल पोरी, तुझी परीक्षा घेतो. काका काय करताय? ते ओढत ओढत मला आतल्या खोलीत घेऊन गेले. काका, मी तुमच्या मुलीसारखी आहे, काय करताय? हट, जास्त पटपट करू नको पोरी, नाहीतर तुझ्या बापाला जसं मारलं ना तसं तुला बी मारून टाकेल. काका, काय बोलताय तुम्ही हे? बाय, कमी शिकलेला होता तुझा बाप, पण सरकारी कामात लय मग अडथळा आणत होता. खूप डोकं खाल्लं त्याने माझ्या. तुला काय वाटत होतं, मी त्याला रोज प्रसाद देत होतो? अगं स्नो पायझन होतं ते, स्नो पायझन. <laughs> नीच नराधम तू माझ्या बाबांना. काका सोडा, सोडा मला, मला जाऊ द्या, सोडा, सोडा. नाही, नाही काका, नाही, नाही.